राज्यातील वादळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. महाराष्ट्राच्या दक्षिण भागामध्ये निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे जे काही दक्षिण भागाकडील जिल्हे आहे या भागांमध्ये विजांच्या कडकडासह काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह तर काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण संपूर्ण आढावा या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर काही ठिकाणी गारपिटीचा अंदाज आहे. त्यामध्ये मुख्य करून अलर्ट आहे सांगली, कराड, विटा, वडूज या दुपारनंतर या बहुतांश भागांमध्ये पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये निर्माण होणार आहे. तर ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस व जोरदार पावसासह वाऱ्यासह काही ठिकाणी विजांच्या कडकडासह तर काही ठिकाणी गारपिटीचा अंदाज आहे. त्यामध्ये सोलापूर, सांगलीचा दक्षिण भाग, पंढरपूर असेल, साताराचा दक्षिण भाग, इकडे कराड, विटा, जत या सर्व भागांमध्ये या सर्व ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता ठिकठिकाणी शक्यता आहे व ठिकठिकाणी पावसाचा जोर जास्त राहील. काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील व वादळी वाऱ्यासह या परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर मुख्य करून पोषक वातावरण निर्मिती होईल. संध्याकाळपर्यंत या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त लातूर व धाराशिवच्या आसपासचा परिसर या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहमदपूर, उदगीर या भागांमध्ये आज पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त दक्षिण कोकणामध्ये जे काही सावंतवाडी, राजापूर या परिसरामध्ये ठिकठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये बहुतांश ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहील. तसेच पुण्याच्या आसपासचा परिसर, बारामती, इंदापूर या भागांमध्ये ढगाळ वातावरण आहे. तुरळक भागांमध्ये पाऊस होऊ शकतो. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये दुपारनंतर तर संध्याकाळपर्यंत वातावरणात बदल झालेला दिसून येईल व ढगाळलेलं वातावरण निर्माण होईल व तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. यानंतर मित्रांनो, अमरावती विभागामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात फक्त काही ठिकाणी दुपारनंतर व संध्याकाळपर्यंत ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. पावसाची शक्यता नाहीच आहे.
पण नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये जबरदस्त पाऊस काही ठिकाणी होऊ शकतो. त्यामध्ये गडचिरोलीच्या आसपासच्या परिसरामध्ये जबरदस्त पाऊस होऊ शकतो. गारपिटीची व विजांच्या कडकडाटासह हा पाऊस बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक देखील करा व चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.